Bhandara जिल्ह्यातील साकोली तालुक्यात पहाटे चार वाजता मौजा खांबा जामरी या गावातून भजन मंडळी यांना घेऊन जाणारी मिनीमॅक्स वाहन पुलावरून नाल्यात पडून अपघात झाला आहे. विमलकसा वडेगाव तलाव पूर्ण भरल्यामुळे अतिरिक्त पाणी पुलावरून वाहत असताना या टाटा एस गाडीचा ड्रायव्हरला अंदाज न आल्याने गाडी नाल्यामध्ये पलटली. या अपघातात अठरा लोक किरकोळ जखमी झाले, तर दोन लहान मुली पुलावरून पाण्यात वाहत गेल्या आहेत. या दोन लहान मुलीपैकी प्रियांशी वाघाडे वय तीन वर्ष हिचे मृतदेह सापडले असून दुसरी मुलगी नव्या इंद्रजित वाघाडे वय सात वर्ष हिचा तपास कार्य सुरू आहे. सदर घटनास्थळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथक तथा तहसीलदार, पोलीस उपस्थित असून सदर मुलीचा शोध घेतला जात आहे.
जत्रा नाही परमात्मा कोणती म्हणते तर ताजमेहंदी बाबा का ताजमेहंदी बाबा म्हणते बाबा जत्रा पाहून.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.